पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुणे, शिरूर, baramati आणि मावळ लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी महाविजय संकल्प सभेचे आयोजन येत्या 29 एप्रिल 2024 रोजी पुण्यातील वानवडी येथील racecourse मैदान येथे संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी करण्यात आले आहे. या सभेला महायुतीचे 2 लाख कार्यकर्ते उपस्थित राहतील, अशी माहिती प्रदेश भाजपचे उपाध्यक्ष राजेश पांडे यांनी दिली. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद उर्फ नाना भानगिरे, shivsena सहसंपर्क प्रमुख संजय भोसले, मनसेचे अध्यक्ष साईनाथ बाबर, आरपीआयचे अध्यक्ष संजय सोनवणे, पुणे लोकसभा प्रभारी श्रीनाथ भिमाले, महायुती समन्वयक संदीप खर्डेकर, राजेंद्र शिळीमकर आदी उपस्थित होते. याविषयी सविस्तर माहिती देताना पांडे म्हणाले, अनेक वर्षानंतर पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होत असून racecourse या ठिकाणी सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सभेच्या माध्यमातून महायुतीच्या चारही उमेदवारांची ही महाविजय संकल्प सभा असणार आहे. 128 एकरांमध्ये ही सभा होणार असून या सभेला 2 लाख नागरिक उपस्थित राहणार आहेत. भाजप, राष्ट्रवादी Congress ajit pawar गट, shivsena शिंदे गट, मनसे, आरपीआय यांच्याबरोबर सर्व सहकारी पक्ष सभेच्या तयारीला लागले असून 21 विधानसभा मतदारसंघांमधून सभेसाठी कार्यकर्ते येणार असल्याचेही पांडे यांनी नमूद केले.
29 तारखेला संध्याकाळी 4:30 वाजता racecourse मैदानावरती माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची सभा होते. परवाही आम्ही दादांनी प्रेसमध्ये सगळ्यांना सांगितलं की जवळजवळ अनेक वर्षानंतर मध्ये दोन मोठे कार्यक्रम झाले, त्यानंतर एवढी मोठी सभा त्या ठिकाणी होते. जवळजवळ SP कॉलेजपेक्षा 4 पट मोठं, 4.5 पट मोठं एवढं मैदान आपण सभेसाठी घेतलं आहे. तसं ते खूप मोठं आहे, 128 एकरचं मैदान आहे, पण आपण ते मैदान घेतलं आहे. आणि अशी आम्हाला अपेक्षा आहे की किमान 2 लाख लोक या सभेला यावी आणि 2 लाख लोक येण्यासाठी Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Shiv Sena, Manase, Republican Party of India, सर्व सहकारी पक्ष सगळे मोठ्या ताकदीने उतरलेले आहेत. 3.5 लोकसभा म्हणजे 21 विधानसभाची मिळून ही आमची सभा परवा व्हायची आहे. मला खात्री आहे की या सभेला 2 लाखापेक्षा जास्त लोक येतील, ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. 4:30 वाजता सभा बरोबर सुरू होईल. आपल्या राज्याचे नेते राज्याचे मुख्यमंत्री श्री eknath shinde साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री devendra fadnavis, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, श्री चंद्रकांतदादा पाटील, श्रीमती नीलमताई गोरे, सर्व राज्याचे नेते या सभेला येणार आहेत. महादेवराव जानकर येणार आहेत, अमित ठाकरे येणार आहेत, असे सगळे मान्यवर या सभेला येणार आहेत.
मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar, मंत्री चंद्रकांत पाटील, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, मनसेचे युवा नेते अमित ठाकरे यांच्यासह 3000 VIP या सभेला उपस्थित राहणार आहेत. सभेसाठी 8 ठिकाणी वाहनतळाची व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांना समाजमाध्यमातून गुगल लिंक पाठवण्यात येणार आहे. त्यानुसार त्यांचे पार्किंग कोठे आहे हे त्यांना समजेल. कार्यकर्त्यांनी येताना पाण्याची बाटली आणू नये. पाण्याची सोय मैदानात करण्यात आली आहे. 22 ठिकाणी LED लावण्यात येणार आहेत. पंतप्रधान मोदी येण्यापूर्वी सुरक्षेच्या दृष्टीने सर्व दरवाजे बंद करण्यात येतील. त्यामुळे नागरिक आणि कार्यकर्त्यांनी 4:30 वाजेपर्यंत सभेच्या ठिकाणी पोहोचावे असे आवाहन पांडे यांनी यावेळी केले.
मोदीजी कराडची सभा आटोपून साधारणतः 5:30 वाजता लँड करतील, पण 5 वाजता सभेचे दरवाजे सुरक्षेसाठी बंद होणार आहेत. आणि मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करेन की 4:30 पूर्वी सर्व नागरिकांनी या सभेमध्ये उपस्थित राहायचं आहे, कारण 5 वाजेनंतर 15 मिनिटं 20 मिनिटं आधी ते सगळ्या प्रकारचे प्रवेश आणि सगळे रस्ते बंद करणार आहेत. सभेची तयारी खूप मोठी आहे. त्याच racecourse वरती माननीय पंतप्रधानांचं 3 हेलिकॉप्टर लँड होणार आहे, त्याच ठिकाणावरनं ते सभेला येणार आहे. सभेसाठी ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय पुणे जिल्ह्यातनं आणि त्यामुळे पोलीस प्रशासनाने खूप सहकार्य या विषयात दिलेलं आहे. ट्रॅफिक असेल, सामान्य प्रशासन विभागाने भरपूर तयारी या सगळ्या विषयाची केलेली आहे. एकूण सभेमध्ये पार्किंगची जी व्यवस्था केली ती 7-8 ठिकाणी केलेली आहे. याचा एक गुगल फॉर्म तयार केला आहे आपण आणि एक गुगल लिंक तयार केलेली आहे. ती लिंक आम्ही जास्तीत जास्त लोकांना QR code through आणि ती लिंक पाठवणार आहोत. म्हणजे या लिंकवर गेल्यावरती आपण कुठल्या भागातनं येणार आहात, आपण समजा शिरूरकडनं येणार असाल तर या लिंकवरनं मार्गदर्शन आहे की शिरूरकडनं येणाऱ्या गाड्या कुठे थांबणार आहेत. म्हणजे दौंड, शिरूर, baramati, वाघोली, खेडकडून येणाऱ्या सगळ्या गाड्यांना एम्प्रेस गार्डन पार्किंग नंबर 1 ला आपण ठेवलेलं आहे. पार्किंग नंबर 2 सुद्धा दौंड, शिरूर, baramati, वाघोली, खेडकडून येणाऱ्या गाड्यांसाठी आहे. पौड, कात्रज, कोथरूड, स्वारगेट, सिंहगडकडून येणाऱ्या गाड्यांसाठी आपण सेंट मेरी चर्च पार्किंग केलेलं आहे. पौड कात्रजचा पुन्हा दुसरा आपण कॅम्प एज्युकेशनला पार्किंग केलेलं आहे. बस पार्किंग आपण नंबर 5 जे आहे पार्किंगचं, ते हनीवेल कोऑपरेटिव्ह जे हडपसर इंडस्ट्रियल इस्टेट आहे तिथे आपण करणार आहोत. सभेमध्ये येणाऱ्यांसाठी भरपूर पाणी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. फक्त एकच विनंती सुरक्षेच्या दृष्टीने आहे की कोणीही येताना पाण्याची बाटली आत नेऊ नये. आत मैदानामध्ये पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृहाची व्यवस्था लागून त्या ठिकाणी आपण केलेली आहे. जवळजवळ 250 टॉयलेट असणार आहे. जवळजवळ 50 ठिकाणी पाणी पिण्याच्या व्यवस्था केलेल्या आहेत आणि त्यामुळे सगळ्या व्यवस्था आतच केलेल्या आहेत. आत कोणालाही पाणी किंवा बॅग किंवा नेता येणार नाही याची काळजी सगळ्यांनी करायची आहे. ऊन भरपूर आहे हा विचार करून आम्ही येणाऱ्यांना सगळ्यांना एक कॅप त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आहे की किमान त्या ठिकाणी ऊन त्यांना लागू नये. अर्थात सभा 4:30ला 4:45ला सुरू झाल्यावर मी 3 दिवस झाले ऑब्झर्व करतोय तर बऱ्यापैकी ऊन कमी होतंय. तरी एक शेवटचा कोपऱ्यामध्ये आम्ही काही लवकर येणाऱ्यांसाठी 3:30 3:45 4 पासून लोक यायला लागतील तर एक तिथे एक 4-5 हजार लोक बसतील असा एक मंडप त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत. पण प्रत्यक्ष मोदीजी येण्यापूर्वी 15 मिनिटं सभेतले प्रवेश बंद होतील. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे साधारणतः मला 2 लाखाचा क्राऊड याला अपेक्षित आहे. सर्व सहयोगी पक्षाने आपापल्या ठिकाणची यंत्रणा लावली आहे. 21 विधानसभेतल्या प्रत्येक गावातनं या सभेला लोक येणार आहेत. काही बसेस करून येणार आहेत, काही आपल्या गाड्या घेऊन येणार आहेत, काही टू व्हीलरने येणार आहेत. कॅन्टोन्मेंट हडपसरमधील लोक स्वतः रॅली करत आपापल्या सोसायटीतनं येणार आहेत. अशा वेगवेगळ्या माध्यमातून येणार आहेत. आज आमची शहराच्या नगरसेवकांची बैठक झाली. काल जिल्ह्यातले सगळे जिल्हा अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व आमदार सगळ्यांची बैठक झाली. प्रत्येकाने आपलं एक उद्दिष्ट ठरवलेलं की आम्ही इतके जण येऊ आणि त्यामुळे या सगळ्या पूर्वतयारीच्या याच्यावरून असं वाटतंय की आपली संख्या ही किमान 2 लाखापेक्षा जास्त होईल आणि एक ऐतिहासिक सभा, न भूतो अशा प्रकारची सभा ही या मैदानावर होणार आहे.
MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.